कथित मध्य घोटाळा प्रकरणात आपचे राष्ट्राध्यक्ष अरविंद केजरीवाल यांची ईडीकडून चौकशी चा चालू होती या चौकशी दरम्यान ईडीनं केजरीवाल यांना तब्बल नऊ वेळा समन्सी पाठवलं होतं मात्र केजरीवाल यांनी ईडी समोर चौकशीसाठी येण्यास नकार दिल्यानंतर अखेर गुरुवारी रात्री त्यांना ईडीनं अटक केली या पार्श्वभूमीवर देशभरातून प्रतिक्रिया उमटू लागल्या ही आज दिनांक बावीस मार्च रोजी दुपारी दोन वाजून बावीस मिनिटांनी आपचे जिल्हाध्यक्ष कैलाश प्रांजळे महानगराध्यक्ष मकसूद अहमद खान यांच्या नेतृत्वात नवीन बसस्थानक समोर धिंगा चौकात विरोधात तीव्र निदर्शन करण्यात आले तसेच जिल्हाधिकारी

देश की तमाम जनता इसको पूरी तरीके से देखे और समझे और हमारे आदरणीय केजरीवाल के साथ में खड़ा कंधे से कंधा लगाकर साथ दे क्योंकि बीजेपी चाहती है कि लोकशाही लोकतंत्र खत्म हो उसको तो मद्देनजर रखते रह हुए काम को अंजाम दिया गया है हम तमाम आदमी पार्टी के पदाधिकारी कार्यकर्ता कर, जो तो इस बात का निषेध करते हैं और आने वाले दिनों के अंदर हम इससे ज्यादा तीव्र आंदोलन करेंगे ऐसी हम ऐलान करते हैं आपके माध्यम से आमच्या विदर्भ टाईम्स युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉनला क्लिक करा आणि राहा आमच्यासोबत अपडेट